करायचं चालला.
अगं ऐकून घे, तसं आहे ना मला करता येणार नाही, कारण मी जर या गावामधून जर पळून जाऊन लग्न केला तर लोक काय म्हणतील की रघुनाथ पाटलाचा मुलगा एखाद्या मुलीला घेऊन पळून गेलाय. या गावामध्ये जेवढी माझ्या पप्पांची इज्जत आहे ना तेवढी इज्जत राखावीच लागेल.
जा, म्हणजे तुला तुझ्या पप्पाची इज्जत लागू आहे आणि माझं काय? अरे मी काही झालं तरी श्रीमंताची मुलगी आहे म्हणून काय इज्जत आहे?
मी जर आहे ना तुला इथून घेऊन पळून गेलोय ना, पप्पांनी मला एक साधी फुटकी कवडी सुद्धा देणार नाही.
अरे ते पैशाचं सोडणार आहे. अरे तुझी तर ठेवशील ना ती तर राहायला तयार आहे, पण तुझ्या सोबतच लग्न करते. आपण चालेल जाऊ.
अगं ऐकून घे, थोडं थोडी थोडी रिलॅक्स हो.
मला
अगं ऐकून बघ, मलाही वाटते की मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, पण पण त्याच्यामधून एखादा मार्ग कसा निघेल याचा विचार कर.
तुला मार्गच हवाय ना, तर मग एकच फक्त मार्ग सुचवतो.
होय, कारण पप्पा नाही का रात्रो मम्मीला सांगत होते की यावर्षी सुरेशचं लग्न करायचं म्हणजे करायचं.
कर, तुला जसं वाटतं ना तसं कर, पण एक माझी एक अट्ट मानावं लागेल तुला त्यासाठी. आणि ते जर तू अट्ट जरी मानत असशील ना तर मी तुला लग्नाला तर का तिच्याशी संसार सुद्धा करायला तयार आहे, पण एक अट्ट मात्र तुला मानावं लागेल.
काय तुझ्या प्रेमासाठी शंभर जर अटी टाकलीस ना तर मी मान्य करायला तयार आहे, फक्त टाकून तर बघ.
फक्त एवढंच म्हण आशा, मी तुझ्या गळ्याची शपथ घेऊन सांगते तो, अगं तुझ्या प्रेमासाठी ना वाटेल ते करायला तयार आहे. बस एवढं जरी म्हटलंस ना तर खरंच मी तुझ्या प्रेम करीन, अन्यथा तुझ्या प्रेम करणार नाहीये. समजलं?
ठीक आहे, ऐक, एवढंच ऐकायचं ना. अगे आशा, अगे आशा, मी तुझ्या गळ्याची शपथ घेऊन सांगतोय की मी तुझ्या प्रेमासाठी वाटेल ते करायला तयार आहे.
काय मला इकडे ऐकायला नाही येते, चांगलं जोरात बोल ना.
म्हणजे तुला आवाज आलाच नाही. बरं ठीक आहे, थोडी दूर हो ना मग, तेव्हा ऐकू येईल.
कशाला बोलू?
आवाज नाहीत म्हटली ना.
म्हणजे प्रेम नाही का?
अगं करतो ना. बघ बघ, अगे आशा, मी तुझ्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो, अगं तुझ्या प्रेमासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे.
काय खरंच
आता आला का थोडा?
थोडा
म्हणजे मला असं वाटतंय की तुला आहे ना जवळचा ऐकू येत नाही आणि दूरचा येत
हे बघ, खरंच प्रेम करतोस ना तू माझ्यावर. आणि हो, स्वतःची जरी बायको आली ना तरी तिला विसरायचं नाही, समजलं का?
बिलकुल नाही.
तिला तर विसरायचं नाही, पण माझ्यासोबत प्रेम करायला मात्र विसरायचं नाही.
ठीक आहे. हम्म,
नाही तर लग्न तिच्यासोबत, प्रेम तिच्यासोबत, संसार तिच्यासोबत आणि मला
नाही का, नाही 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 नाही, अगं ऐकून घे, लग्न तिच्यासोबत आणि प्रेम तुझ्यासोबत.
खरंच.
खरंच म्हणजे काय? हम्म?